आणि पुढची बातमी आहे जालन्यामधून. जालन्यामध्ये अनेक ओळखपत्र, मतदारपत्र ही त्या ठिकाणी सापडलेली आहेत. ही मतदारपत्र नेमकं कशी आहेत, कोणाची आहेत, या संदर्भातला तपास सुरू आहे. जालन्यामध्ये ही बेवारस ओळखपत्र सापडलेली आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती राज्यामध्ये अनेक घडामोडी घडताना आपण पाहतोय आणि त्याच्यामधली अतिशय धक्कादायक अशा पद्धतीची घटना जालन्यामध्ये घडली आहे. शेकडो मतदार ओळखपत्र त्या ठिकाणी बेवारस स्थितीमध्ये आढळली.
दादा, मला सांगा की हे कार्ड कोणी टाकले इथं या ठिकाणी आणि कधीपासून आणि तुम्ही कुठं कधी बघितले सगळं?
हे आम्ही काल बघितलं, काल सकाळी बघितलं. ते कोणी टाकलं ते काय माहित नाही. ते सगळं मग हवेनं सगळं उडत होतं रस्त्यावर ते कार्ड. ते अनुभव नाही कोणी टाकलं तर अज्ञात व्यक्तीने टाकेल दिसतं कोणतरी.
निवडणुका तोंडावर आहेत आणि अशा पद्धती
3च दिवस बाकी आहेत निवडणुकाला. हे एकदम समोर टाकल्यासारखं, मग त्याच्यामुळे मुलांनी मग केस केली, ती पोलीस केस केली.
पोलिसांना कळवलं?
हा.
पोलीस आले होते का त्यानंतर?
नाही नाही, ते रात्री केलं ना त्यांनी.
काय नाव तुमचं?
लक्ष्मीकांत नाराळे.
हा, कोणी टाकली इथं या ठिकाणी आणि कधीपासून आणि तुम्ही करू?